तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. तर दरवर्षी आमचे भैया आणि पूजा काय करते, दरवर्षी पाय धुत असत्या. तर आता बी दरवर्षी प्रमाणे यावर्षी बी धुणं लागले. तर मला असं वाटलं कसं राहायचं, संस्कार राहते ते तर प्रत्येकानं असे दिले पाहिजे. तर प्रत्येकाचं हे राहतं, कसं राहतं लहानपणापासूनच संस्कार राहते पोरायचे. तर प्रत्येकानं लक्ष केलं पाहिजे या गोष्टीकडे. आपण नुसतं शाळाचं नियस नाही राहत असं समजा, तर थोडंफार या गोष्टीकडे बी संस्काराकडे लक्ष दिलं पाहिजे. तर संस्कार जपल्या जात्या. तर तसंच कावाची उठेले होते लगे ते, पण मग काय झालं आता थोडा टाईमच झाला, कावाचं चालू होतं त्याचं चार वाजेची उठेल लगे, तर कावाचं चालू होतं त्याचं. तर चाला लवकर पाय धुवून घ्या. तर मग म्हणलं थांब म्हणलं थोडा, आता थोडा टाईमच झाला थोडा. तर आता बसेल ते गावाचं पाहत आहे ना किती भारी डेकोरेशन आणि ते करून ठेवलं. तर आता पहा चालू त्याचं पाय धुवायची तयारी. तर आमचं भैयाचं कावाचं आवरेल होतं, त्याचं कावाचं चालू होतं लगी, आणि तिचं बी तर आता शिक आवरलं. मग आता तर आता धुवून राहिला भैया पहिले. तर दरवर्षी धुते ते, काही नाही काय ह्या वर्षीच म्हणून सनी. तर प्रत्येकानं असे संस्कार लावले पाहिजे. तर ही आमची दीदी आहे. तर आता ती त्यो ती धुत होती, त्यो म्हणतो पहिले मी धुतो, पहिले मी धुतो, तर मग ते न धुतले पहिले.
तर त्याचं किती टायमाचं चालू होतं, पण म्हणलं आता थांबा थोडं, कसं राहतं आता आवरा आवरायला म्हणलं तर थोडा टाइमच होत राहतो. तर त्याचं का चालू होतं, तर म्हणलं आता थांब थोडा. ती आमचा भैया आहे यश आणि ही पूजा आहे. तर ही त्याच्यापेक्षा मोठी आहे, ह्यो लहान आहे तिच्यापेक्षा. तर लहान राहिलं तर कसं राहायचं, थोडं हेच राहायचं. तर त्याचं का चालू होतं, तो कावाच उठील की चार वाजायचं. पण मग काय झालं, त्याला म्हणलं थांब म्हणलं आता थोडं. तर मग आता वाजले आता आठ साडेआठ वाजले तरी बी.